रणधुरंदर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष सरकार नाईक निंबाळकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माजी शिक्षण व आरोग्य सभापती मकरंद मालक निंबाळकर, काँग्रेस नेते राजेशदादा निंबाळकर, माजी ग्रामपंचायत सदस्य संजय नाईक निंबाळकर, मार्गदर्शक महेंद्र नाईक निंबाळकर, विजयसिंह नाईक निंबाळकर सर, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे प्रशांत भालशंकर सर, मराठा सेवा संघाचे धनराज गरड, बाबुराव चव्हाण, पैलवान किशोर ताटे, सुरेश अप्पा जिरंगे, अजित बारसकर, वंचित बहुजन आघाडीचे रामेश्वर खंदारे, वसंत जाधव, प्रतिष्ठान अध्यक्ष योगेश जाधव, बजरंग दलाचे राम मगर, बागायतदार आकाश पवार, महेश खेंदाड, संतोष खडके आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. मिरवणुकीत कर्नाटक येथील भावला संघाचे नृत्य, हलगी वादन, डॉल्बीसह इलेक्ट्रिकल छत्रीच्या बग्गीतून छत्रपती संभाजीराजांची पूर्ण आकृती पुतळ्याची मिरवणूक वैराग, तालुका बार्शी येथील प्रमुख मार्गाने सहवाद्यासह शांततेत पार पडली. तसेच यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय निवृत्ती मोरे साहेब यांच्यासह गोपनीय विभागाचे किसन कोलते, police constable Swapnil Sherkhane, S S I M N Randive, police constable Sagar Umate यांच्या वतीने चोख बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र लोंढे यांनी केले, तर शेवटी उपस्थित मान्यवर व पत्रकार या बांधवांचे संभाजीराजे प्रतिष्ठान अध्यक्ष सरकार निंबाळकर यांनी आभार मानले. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा.